ए, काय करतोय? काय करतो? अयो, बंदूक! अरे अरे अरे, नको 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 नको. आवरलं का नाही?
हे काय आवरत आहे ना, बाकीचं आवरले, भांडे राहिले आता फक्त.
चल ना, जायचंय. बियाणं तोडून ठेवलंय, पार्सल पॅक करायचंय, परत संगमनेरला जावं लागन.
एवढेच भांडे राहिले, एवढे घासून घेते, लगेच जाऊ.
ते पार्सल टाकून यायचंय, 11 वाजून गेले बरं का.
अय्यो, वाजले, टाइम झाला. ऐ, डिस्को!
अय्यो, नको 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 नको, अरे नको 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 नको.
अशी मस्ती घालायला पाहिजे ना म्हणजे बच्चा. चल, मी एवढे भांडे घासून घेते, मग जाऊ पार्सल शिवायला.
ए बाई, भांडे नंतर घास ग, आधी ते पार्सल शिवायला चल ना.
बाई, डोळे सुकून जातील ना. चल, याला.
डोळे सुकतील ग, दुसरं काही नाही.
बरं, चला आता.
ते लवकर पॅक झालं म्हणजे डोक्याला टेन्शन नाही राहत ग.
आता लगेच जाऊ. मला एक पप्पी दे, चल. बाय म्हण मंडळींना, म्हणा बाय. तुझा पण झोपायचा टाइम झाला ना आता. तू आता नाना बाबा पशी खेळ, आम्ही पार्सल शिवून येतो, मग भांडे घासतो आणि मग जायचं आम्हाला संगमनेरला तुला झोपी लावून. हाय ना, आता आगाव झाला. आम्ही कपडे बिपडे जर बदलले ना, त्याला लगेच लक्षात येतं हे कुठं तरी जाणार आहे. हा, त्याच्यामुळे याला झोपी लावून तर किंवा याला कुठंतरी नादी लावून नुसतं कपडे वगैरे काही चेंज करायचे नाही, कुठं जायचं आवरायचं नाही, त्याला लगेच लिंक कधी कुठं तरी जाणार आहे.
चल दादू.
बाय कर बाय. आम्ही जातो वावरात.